होळी स्पेशल आणि उन्हाळ्यामध्ये सर्वांना आवडणारी thandai घरच्या घरी कशी बनवायची, त्याचा झटपट मसाला कसा बनवायचा आणि हा मसाला स्टोअर करून कसा ठेवायचा. त्याचप्रमाणे आता आपण गुळाची thandai करणार आहोत आणि ही thandai करताना कोणती चूक करू नये आहोत. चला तर वेळ न घालवता आपण सर्वप्रथम पाहणार आहोत thandai मसाला. मसाल्यासाठी इथे मी 15 बदाम घेतलेले आहेत आणि गरम पाण्यामध्ये फक्त 5 मिनिटं भिजत ठेवायचे. भिजल्यानंतर अशा प्रकारे वरची साल काढून घ्यायची. गरम पाणी घातल्यामुळे लगेच ही साल निघते. अशा प्रकारे सर्व साली काढून घेतलेल्या आहेत. बदाम थोडंसं उष्ण असतं, त्यासाठी वरची साल मात्र काढून घ्यायची आणि ही बदामची साल काढल्यानंतर मात्र कोरड्या कापडावरती अशा प्रकारे पुसून घ्यायचे. हे जे बदाम आहे ते पूर्ण अशा प्रकारे कोरडे करून घ्यायचे. थोडे फॅन खाली ठेवले तरी चालतील. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये बदाम, काजू, जेवढे बदाम आहेत तेवढेच काजू आणि तेवढेच पिस्ताही जर तुमच्याजवळ असतील तर घेऊ शकता. इथे मी 2 चम्मच मगज बी घेतलेले आहे, 1 चम्मच खसखस, 2 चम्मच गुलाबाच्या पाकळ्या उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत, 5 मिरे, 2 वेलची सोलून घ्यायच्या आणि थोडंसं सुंठ मी खिसून घातलेलं आहे. सुंठचं पण थोडासा अगदी कमी वापर करायचा. हे सर्व मी वासासाठी घातलेलं आहे, वेलची, सुंठ आणि मिरे. त्यानंतर खडीसाखर 2 चम्मच. हे सर्व मिश्रण बारीक होण्यासाठी तेल सुटू नये म्हणून साखर घालायची. 1 चम्मच सोप म्हणजे बडीशेपू घातलेली आहे. आता हे कोरडंच अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं. बारीक करताना मिक्सरचं जे बटन आहे ते थोडंसं बंद चालू बंद चालू करून अशा प्रकारे हे पावडर तयार करून घ्यायची, जेणेकरून जे काजू बदामाला तेल सुटत नाही. त्याचप्रमाणे आपण जी साखर घातलेली आहे त्याच्यामुळेही आपली ही पावडर खराब होत नाही आणि तेल सुटत नाही. आता ही पावडर अशा प्रकारे पॅकबंद डब्यामध्ये म्हणजेच काचेच्या किंवा तुम्ही झिगझॅग जी बॅग आहे त्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये अगदी भरपूर दिवस हा मसाला राहू शकतो. आता आपण thandai बनवणार आहोत ती ही गुळाची. त्यासाठी इथे मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे म्हशीचं. आता हे आपण गरम करण्यासाठी गॅसवर ठेवायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि यामध्ये अर्धा लिटरसाठी 2 चम्मच हा मसाला घातलेला आहे. आता हा मसाला घालून पूर्ण मिक्स करून घ्यायचं. इथे जर तुम्ही साखर जर वापरणार असाल तरी चालेल, मात्र मी इथे ही thandai गुळाची बनवत आहोत, त्यासाठी आपण लगेच गूळ ह्यामध्ये घालायचा नाही. अशा प्रकारे पूर्ण दूध शिजू द्यायचं. यातील मसाला जो आहे तो पूर्ण दुधामध्ये अर्क त्याचा उतरला पाहिजे. अशा प्रकारे आपण हे दूध शिजवून घेणार आहोत. थोडंसं 5 ते 10 मिनिटं अशा प्रकारे दुधाला उकळी येऊ द्यायचं आणि नंतर गॅस बंद केला तरी चालेल. आता अशा प्रकारे दूध आपलं शिजलेलं आहे, गॅस बंद करायचा. आता आपण इथे 1 चमच सब्जा घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाणी घालून भिजत ठेवायचा सब्जा.
सब्जा 5 मिनिटात आपला छान भिजला जातो. अशा प्रकारे भिजत ठेवायचा. आता आपलं थोडंसं दूध हे गरम आहे, हे दूध लगेच आपण गार करण्यासाठी तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता किंवा अशा प्रकारे एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये हे भांडं ठेवायचं. आपली ही जी थंडाई आहे ती थंड होण्यासाठी आपण अशा प्रकारे भांड्यामध्ये पाणी घालून ठेवायचं. आता आपली ही थंडाई थोडीशी नॉर्मल थंड झालेली आहे, अशा प्रकारे थंड झालेली आहे पाहू शकता. आता थंड झाल्यानंतरच यामध्ये गूळ घालायचा. जर तुम्ही साखर घालणार असाल तरी चालेल, गूळ घालायचा असेल तर मात्र हे दूध पूर्ण थंड करून घालायचं. जर गरम दुधामध्ये तुम्ही गूळ घातला तर ही थंडाई फुटू शकते, त्यामुळे पूर्ण थंड झाल्यानंतरच गूळ घालायचा. तुम्ही ही थंडाई फ्रीजमध्येही ठेवू शकता थंड होण्यासाठी. अशा प्रकारे आता मी थंडाई शोधण्याने गाळून घेत आहे. जर तुम्ही गाळली तरी चालेल, नाही गाळली तरी चालेल. अशा प्रकारे पूर्ण दुधामध्ये अर्क उतरलेला आहे मसाल्याचा, त्यामुळे मी ही थंडाई अशा प्रकारे शोधून घेत आहे. आता हे पाहू शकता आपला सब्जाही छान भिजलेला आहे. त्यामध्ये एक एक चम्मच आता आपण सब्जा घालायचा. उन्हाळ्यामध्ये जरूर खावा सब्जा, अगदी शरीरात लाभदायक आहे आणि अगदी तुम्ही यामध्ये बर्फ जरी घातला तरी चालेल. इथे मी सजेशन देईन की तुम्ही बर्फ घालू नका, ही थंडाई फ्रीजमध्येच गार होण्यासाठी ठेवा. बर्फ घातला की थंडाईची थोडीशी टेस्ट चेंज होते, त्यामुळे तुम्ही बर्फ न घालता फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवा. आणि अशा प्रकारे आपण ही गुळाची थंडाई तयार केलेली आहे. आणि जर ही रेसिपी आवडली असेल किंवा अशाच नवनवीन रेसिपीसाठी जुगाड रेसिपीला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. त्याचप्रमाणे इथे आपण थंडाई मसाल्याचं साहित्यही दिलेलं आहे आणि थंडाई दुधाचं साहित्यही दिलेलं आहे. आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा अशाच नवनवीन रेसिपीसाठी.